श्री मार्तंड महिमा या परमपूज्य Nana Maharaj Taranekar यांच्या ओवीबद्ध चरित्रग्रंथाचे सिद्धहस्त लेखक, संत वाङ्मयाचे अधिकारी अभ्यासक, श्रीमद भागवताचे व्यासंगी प्रवक्ते डॉक्टर व्ही मा पागे उर्फ विठुदास उज्जैन यांच्या लेखणीतून सुमारे तीस पस्तीस वर्षांपूर्वी उतरलेला श्री मार्तंड गुरुपाठ पुन्हा प्रकाशित होत आहे, याचा आनंद व्यक्त करतो. वारकरी संप्रदायात ज्ञानदेवांचा हरिपाठ हा ब्राह्मणांच्या संध्येप्रमाणे नित्य उपासनेचा विषय आहे. प्रस्तुत गुरुपाठातील प्रत्येक अभंगात संध्येतील भगवंताची चोवीस नामे क्रमाने आलेली आहेत. सोबतच पूज्य नाना महाराजांच्या चरित्रातील घटना, संतचरित्रांचे संदर्भ आलेले आहेत. श्री समर्थांची ही वचने लक्षात घ्यावी. तरी तो हरी आहे कैसा, विचार पहावा ऐसा, संध्येपूर्वी जगदीशा चोवीस नामी स्मरावे. चोवीस नामी सहस्रनामी अनंत नामी तो अनामी, तो कैसा अंतर्यामी विवेके ओळखावा. हा विवेक देणारे सद्गुरू असतात. त्यामुळे गुरुस्मरणासोबत हरिस्मरण असे विवेकाचे औचित्य या प्रासादिक रचनेत साधले गेले आहे. या रचनेचे दुसरे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे यात वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय आणि दत्त संप्रदायाचे ऐक्य साधले गेले आहे. ते तीनही संप्रदाय भागवत संप्रदाय आहेत. या अर्थाचे श्री परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचे वचन आहे. त्याला प्रमाण श्रीमद भागवताचेच त्यांनी नोंदविले आहे. त्याचा वस्तुपाठ देणारा हा श्री मार्तंड गुरुपाठ आहे. द्विसाहस्त्रीच्या मंगलाचरणाचा श्लोक ही व्यापकताच दर्शविणारा आहे. श्री वैष्णवेश गाणेश सौर्य शाक्त्यादिरूपधृक दत्तात्रेयोस्त्वजोनंतः सदा मे हृदि सद्गुरु. या ऐक्यभावनेचा परिचय प्रस्तुतच्या नामगर्भ प्रासादिक गुरुपाठातून होईल. वासुदेवे पूर्ण विश्व हे दिसावे, दिसावे दिठीला निजरूप, ही यातील प्रार्थना आहे. प्रत्येक गुरुभक्ताच्या नित्यपाठात असावी अशी ही रचना आहे. त्याची परिणिती तो अंतर्यामी विवेके ओळखावा यात निश्चित साधेल हा विश्वास आहे. ज्ञान साधू वासुदेव गोविंद चोरघडे, नागपूर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमो शांतरूपा, नमो भक्तनाथा, नमो वासुदेव कृपा पूर्ण भोक्ता, नमो योगयुक्ता, नमो चित्स्वरूपा, नमो श्री गुरो दिव्य मार्तंडरूपा. लहानपणापासून माझ्या अंतरात एका आकांक्षेच्या अंकुराने ध्यास धरला होता की गुरुस्वरूपी विरावे हे जिणे या विठूचे, असा सद्गुरुराज शेगावीच्या श्री गजानन माऊलीने मला पदरात घेतले आणि आजवरच्या सकळ जीवनाचे तेच सूत्रधार आणि संचालक राहिले. त्यांच्या कृपेनेच मला उज्जैनीला आल्यापासून समर्थ सद्गुरू श्री नाना महाराज तराणेकरांनी आपल्या चरणकमलांचा आश्रय दिला आणि माझ्याकडून श्री मार्तंड महिमा लिहिला गेला, जो आज सर्व भक्तांच्या हृदयी विराजतोय. शांती ब्रह्म सद्गुरू श्री नानांची वाङ्मयीन पूजा माझ्याकडून निरंतर घडावी ही मनीषा त्यांनीच पुरवली. माझ्या लेखनातील आराध्य दैवत संतकवी श्री दासगणू महाराज, त्यांनी जशी श्री सद्गुरू गजानन महाराजांची वाङ्मयीन पूजा आपल्या प्रसन्न वाणीने केली आणि सर्व गजानन भक्तांच्या जीवनात उपासनेची दिवाळी फुलून आली, तशीच सद्गुरू श्री मार्तंडनाथांची नानांची सेवा माझ्याकडून व्हावी ही माझी हृदयांतरीची आकांक्षा सद्गुरू नानांनी पुरवली. सद्गुरू स्वरूप श्री दासगणूंनी श्री गजाननांचे गुरुपाठाचे अभंग लिहिले, तसे आपणही श्री नानांचे मार्तंड गुरुपाठाचे अभंग लिहावेत आणि आपली शब्दपूजा त्यांना व्हावी या आर्त इच्छेतून एकोणीसशे शहात्तरमध्ये हृदयी गुरुपाठाचे अभंग स्फुरू लागले. मला हरिपाठ, श्री तुकारामांचे बारा अभंग हे बाळपणापासून ठाऊक होते आणि वेचक शब्दातून नेटके भावदर्शन पण निसंशय अध्यात्मसूचन कसे या परमात्म्याच्या लाडक्या संतश्रेष्ठांनी केले हे मी अनुभवले होते. आणि आता माझ्या श्रद्धेय सद्गुरू स्वरूपाचे वंदन मला करायचे होते. खरंच सांगतो, मी गच्चीवर एकांतात बसायचा, आकाशाशी एकरूप व्हायचा, श्री नानांच्या अगाध स्वरूपाचं चिंतन करायचा. आणि काय सांगू, एके दिवशी ही शब्द फुले टपटपत सरींसारखी माझ्यावर बरसू लागली आणि साखळी पद्धतीने श्रीहरीच्या दिव्य चोवीस नामांच्या अनुसंधानातून हा गुरुपाठ अवतरला. ही रचना नाही, हे स्फुरण आहे, ही माझी अनुभूती आहे, तिचा मी निवांत भोगी आहे. गुरुपाठ सिद्ध झाला. पहिला श्रोता नेहमीप्रमाणे माझी पत्नी सौ शुभदा हीच होती.
नुकताच माझ्या घरी श्री महारुद्र याग संपन्न झाला होता, ज्याच्याकरता सद्गुरू नाना पूर्ण परिवारासकट दहा दिवस इथे उज्जैनीला आले होते. नंतर माझे तीर्थरूप कैलासवासी माधव विष्णू पागे हे आजारी झाले आणि बघता बघता त्यांचे दुखणे विकोपाला गेले. सद्गुरू नाना त्यांना भेटायला उज्जैनीला मुद्दाम आले, घरी आले. जाताना मला इतकेच म्हणाले, विजूभाऊ सेवा करावी, आशीर्वाद घ्यावा. पुढे तीर्थरूप देवाघरी गेलेत आणि माझे मन उदासले. काही दिवसांनी मला सद्गुरू भक्तराज महाराजांकडील बोलावणे आले की मोरटक्क्याच्या आश्रमात पोचावे. मी मोरटक्क्याच्या श्री नर्मदा काठच्या आश्रमात पोचलो. सायंकाळी साडेचार पाचच्या सुमारास पूजनीय भक्तराजांनी मला बोलावले होते, कारण त्या दिवशी रात्री सद्गुरू नाना हे पंधरा वीस भक्तांसह इंदूरहून मोरटक्का आश्रमात मुक्कामाला येणार होते आणि दुसरे दिवशी भोजनोपरांत ओंकारेश्वरला सगळेजण जाणार होते. या सद्गुरू नानांच्या तेथील निवासात मी त्यांच्या पूर्णपणे सेवेमध्ये असावे ही पूजनीय भक्तराज बाबांची इच्छा होती. त्याप्रमाणे मी आश्रमात पोचलो. पूजनीय बाबांनी मला ताकीद दिली, हे बघ, रात्री पूजनीय नाना येत आहेत, त्यांची पूर्ण व्यवस्था आपल्याला करायची, तेव्हा त्यांना काय हवे नको ते पाहण्याची जबाबदारी मी तुझ्यावर सोपवतो. ठरल्याप्रमाणे सद्गुरू नाना आले. त्यांच्याबरोबरची मंडळी तीर्थरूप सौभाग्यवती पूजनीय वहिनी, तीर्थस्वरूप भैयासाहेब, श्री अरविंद काका आगाशे ही सर्व मंडळी त्यांच्या समवेत होती. रात्री आश्रमात जेवणे झाली आणि भजनाचा आनंद झाला. रात्री बारापर्यंत प्रयाग योग असावा असे उभय संत विभूतींचे मिलन दर्शन सर्वांना झाले. दुसरे दिवशी प्रातःकाळी सद्गुरू नानांकडील सर्व मंडळींसह आम्ही श्री नर्मदेच्या उत्तर तटावरील श्री दत्त मंदिराजवळ नर्मदा काठी गेलो. त्या श्री दत्त मंदिरामध्ये श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचाही निवास दिवाळीच्या वेळी घडला होता व श्री दत्तांनी अभ्यंग स्नानाचा हट्ट श्री स्वामींजवळ धरला होता. त्या काठावर सर्वजण गेलो. पूजनीय श्री सद्गुरू नानांसाठी घाटावरती खुर्ची ठेवली होती. भक्तमंडळी स्नाने करत होती आणि श्री नर्मदेच्या साक्षीने त्या प्रातःकाळी श्री सद्गुरू नानांना मी मार्तंड गुरुपाठ ऐकवत होतो. तन्मयतेने त्यांनी ऐकला. माझ्या पाठीवर हात ठेवीत म्हणाले, विजूभाऊ सुंदर केलात गुरुपाठ, भक्तांना आनंद देईल. मार्तंडाची ही संध्याच आहे, चोवीस नावे छान गुंफली. पूर्ण प्रेमाने आशीर्वाद दिला. सद्गुरू नानांचे ते दर्शन, तो सहवास आणि आशीर्वाद माझ्या अंतर्यामी जडून गेला. अनेक वर्षे पुढे उलटलीत, पण हा गुरुपाठ भक्तांघरी पोचला नाही.
तेव्हा मी सद्गुरू नानांनाच प्रार्थना केली, नाना, गुरुपाठ तुमच्या कृपेने फुलला, तुम्ही तो ऐकला, तुम्हीच त्याला आशीर्वाद दिला, आता तो सात्विक हृदयातून कंठातून गायला जाऊ दे, हेही तुम्हीच नाही का घडवून आणणार? आणि बघता बघता सद्गुरू नानांच्याच कृपेने आणि किमयेने आज माझे प्रिय श्री संजूदादा आणि सौभाग्यवती शुभदा मराठे यांच्या भावपूर्ण आवाजातून हे गुरुपाठ लेणे स्वरबद्ध होत आहे आणि ते भक्ताघरी जाण्यासाठी सिद्ध होत आहे. यापरता दुसरा अमृतयोग तो कुठला असणार बरं? श्री मार्तंडाची निरांजनीने ओवाळलेली ही आरती आता आपल्यासमोर गात आहेत आपल्या सर्वांचे सुपरिचित सद्गुरू नानांचे लाडके नातू श्री संजय तराणेकर आणि मार्तंड गीत गायिका सौभाग्यवती शुभदा मराठे. चला तर आपल्या हृदय आपण साठवूया त्यांच्या या मार्तंड गुरुपाठ गायनातील शब्दश्रुतींना. सदा वैखरी नामरंगा तरंगो, सदा लोचनी मूर्ती तुझी तरंगो, सदा या हृदी पाऊलांनी बसावे, कृपेने तुझ्या हे जिणे धन्य व्हावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. समर्थ सद्गुरु श्री नाना महाराज की जय. नर्मदे हर हर हर.